आज आपण बनवणार आहोत पौष्टिक अशा मिक्स कडधान्यांची उसळ. त्यासाठी लागणारे कडधान्यांना मी घरीच मोड आणून घेतलेले. तर चला आता वेळ न घालवता कशी उसळ बनवायची ते पाहूया. आपल्या let's cook manju या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आत्ता आपल्याकडून कशी मोड आणले कडधान्यांना ते पाहूया. त्यासाठी मी 6 प्रकारचे कडधान्य घेतलेत. मटकी, मूग, हुलगे, चवळी, पांढरा वाटाणा आणि चणे. आणि हे सर्व स्वच्छ धुवून 5-6 तास भिजत ठेवले. ते छान भिजल्यावर परत स्वच्छ धुवून त्यातलं सगळं पाणी निथळून घेतलं. चाळणीमध्ये झाकण ठेवून, घट्ट झाकण ठेवून ते एका कॉटनच्या कपड्यामध्ये गुंडाळून रात्रभर ठेवले. 12-14 तास त्याला छान मोड आलेत. किती छान मोड आले दिसतात ना. असे हे पौष्टिक कडधान्य आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. आठवड्यातून एकदा तरी असे पौष्टिक कडधान्य खाल्ले पाहिजे आपण. चला आता अशा पौष्टिक कडधान्याची आपण उसळ बनवूया. ती कशी उसळ बनली ते पाहूया. त्यासाठी मी मसाले पण खूप कमी वापरलेत, थोडेच मसाले घेतलेत. आले लसूण पेस्ट, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कोथिंबीर, कडधान्याचे मिक्स कडधान्य, थोडे मसालेमध्ये काळा मसाला, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, धने पावडर, हळद आणि हिंग, जिरे मोहरी आणि कढीपत्ता घेतला आहे. आता आपण कढई गरम करून घेऊया आणि आपली कडधान्याची उसळ बनवायला सुरुवात करूया. आता कढईत तेल घालून घेतले. तेल गरम झालं ना की त्याच्यामध्ये जिरे मोहरी घालून घेऊया. जिरे मोहरी तडतडली ना छान की मोहरीनंतर जिरे घालून घेऊया. आता हिंग घालून घेऊया आणि त्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता ही फोडणी आपली छान तडतडली, छान परतली गेली ना की त्यामध्ये कांदा घालून घेऊया बारीक चिरलेला. कांदा छान गोल्डन कलरपर्यंत परतायचा, छान त्याला गोल्डन कलर येऊन द्यायचा. कांद्याला छान गोल्डन कलर आला ना की आता आपण त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. आलं लसूण पेस्ट घातली ना की ती खूप छान परतून घ्यायची, वास सुटेपर्यंत छान परतून घ्यायची आणि हलवत राहायचं, म्हणजे ती खाली लागत नाही कढईला. आता आलं लसूण पेस्ट परतून जायचं, त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोवर मीठ घालून घेऊया. मीठ घातल्याने टोमॅटो लवकर परत शिजले जातात, त्याला पाणी सुटतं. आणि आता त्यात थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि हा मसाला छान परतून घेऊया. आत्ता आपला मसाला परतून घेऊया, त्याच्यामध्ये आपले मिक्स कडधान्य आहेत ना जे मोड आलेले ते घालून छान परतून घेऊया. त्याला छान असा ग्लेज झाली पाहिजे, असं दिसलं पाहिजे असं तेलामधले चांगलं परतल्या गेलेल्याचं की मग ते परतून झाले की आपले जे कोरडे मसाले ते नंतर आपल्याला घालायचे. आधी आपली मिक्स कडधान्य ना ते छान असं परतून घेऊया, म्हणजे भाजीची आपली उसळची टेस्ट खूप छान येते तेलामध्ये असे कडधान्य परतून घेतले की. आता हळद घालून घेऊन परत परतून घेऊया. आणि लहान मुलांच्या डब्याला द्यायचे असेल ना तर मसाले नाही घालून हळदीपर्यंतच बनवलं तरी चालेल. आता आपण काळा मसाला, कांदा लसूण मसाला, धने पावडर, गोडा मसाला, आपले सगळे मसाले घालून घेऊ, छान परतून घेऊया. मसाल्याचा खूप छान वास सुटेपर्यंत परतायचा आहे मसाला. खूपच छान वास सुटलेला आहे. मसाले आपले छान परतून चाललेत, छान असे मसाले परतून झालेत. तुम्ही सुद्धा असे छान मसाल्याचा वास सुटेपर्यंत मसाला परतायचा आहे, लगेच पाणी घालायचं नाही, तेलावर मसाला परतून घ्यायचा आहे. आणि लहान मुलांसाठी तिखट घालू नका, म्हणजे त्यांना पण डब्याला ही पौष्टिक अशी उसळ आपल्याला देता येईल. आता मी गरम पाणी घातलं याच्यामध्ये, असे अर्धा कप किंवा 1 कप पाणी लागेल. मला 1 कप पाणी लागलं आहे. मी आधी अर्धा कप घातलं, नंतर 1 कप अर्धा कप घातलं आहे. असं 1 कपभर पाणी घातलं आहे मी. आणि आता ती मंद गॅसवर शिजवून द्यायची, कारण आपण वाफेवर शिजवणं जास्त पाणी लागत नाही. झाकण ठेवून 10 मिनटं शिजवून घेऊया. आता 10 मिनटं जाईल, आपली उसळ शिजली का ते पाहूया आपण. आता आपली थोडी कसर बाकी आहे, अजून उसळ शिजलेली नाही आहे. परत 5 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया आपण आणि 5 मिनटानंतर पाहूया. आता 5 मिनटं झालीत, आपली उसळ शिजली का ती पाहून घेऊया आणि ती चेक करूया उसळ आपली शिजली आहे का. आता आपला हरभऱ्याचा दाणा मी हातात घेऊन पडला, तो मॅश झाला आहे, म्हणजे आपली उसळ शिजली. आता आपण गॅस बंद करून कोथिंबीर घालून घेऊया. आता आपली पौष्टिक चटपटीत स्वादिष्ट उसळ आपण बाउलमध्ये काढून घेऊया. कशी वाटली? छान वाटली ना? मग आता ही आपली अशी उसळ तुम्ही आठवड्यातून एकदा तरी घरी मोड आणा, कडधान्याने खा, कारण ती आपल्या आरोग्यदायक असते. आणि जर ती फक्त मीठ घालून उकळून घेतले कडधान्य, ते आपण नाश्त्यालासुद्धा खाऊ शकतो. चला आपल्या let's cook channel मंजूला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा.